भारताचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमानकारक वर्तन केल्यानं सोलापूर शहर भाजपतर्फे तृणमूल काँग्रेस पक्षाच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं.
लोकशाहीचं मंदिर असलेल्या संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती तथा राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमान करणारं असभ्य आणि अशोभनीय वर्तन करत होते आणि राहुल गांधी हे त्यांचं चित्रीकरण करत होते. याच्या निषेधार्थ सोलापुरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भाजपतर्फे धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी इंडिया आघाडीच्या निषेधार्थ घोषणाबाजी करण्यात आली.
देशाचं उपराष्ट्रपती पद हे संविधानिक दोन नंबरचं पद आहे. एक नंबरचं राष्ट्रपतीचं पद आहे, दोन नंबरचं उपराष्ट्रपतीचं पद आहे आणि तीन नंबर पंतप्रधान पदाचं पद आहे. त्यामुळे या संविधानिक पदावर कर्तव्य बजावत असताना त्यांची टिंगलटवाळी करणं तसं पाहिलं गेलं तर हा देशाचा अवमान आहे आणि देशाच्या संविधानिक पदाचा अवमान केल्यामुळे मिमिक्री करणाऱ्या खासदारांवर आणि त्यांना साथ देणाऱ्या राहुल गांधींवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे आणि त्या सर्वांनी देशाची माफी मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
की उपराष्ट्रपती जे संसदेचे सभापती आहेत त्यांचा अतिशय अपमानास्पद वागणूक आणि त्यांची मिमिक्री करून त्यांची जी टिंगल उडवण्याचा प्रयत्न केला जातोय, हा उपसभापती उपराष्ट्रपतींचाच अपमान नाही तर हा पूर्ण देशाचा अपमान आहे, हा संसदेचा अपमान आहे. आणि ही जी संसद आपली संविधानाने चालते, हा संविधानाचा अपमान आहे. तर निश्चितपणे हे जी संविधानिक पद आहेत याचा अपमान करणं म्हणजे संविधान संविधानाचा अपमान करणं करणं आहे. तर आमचं आमची अशी मागणी आहे की राहुल गांधी असेल, हे तृणमूल काँग्रेसचे आमदार असतील, खासदार असतील, यांनी सगळ्यांनी जाहीर माफी मागावी, या देशाची माफी मागावी, उपराष्ट्रपतींची माफी मागावी, असं आमचं मुख्य मागणी आहे.
याप्रसंगी माजी खासदार अमर साबळे, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते संजय कोळी, माजी शहराध्यक्ष विक्रम देशमुख, भाजपचे मध्य विधानसभा प्रभारी उदयशंकर पाटील, माजी नगरसेवक नागेश भोगडे, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, सरचिटणीस विशाल गायकवाड, प्रदेश निमंत्रित सदस्य अमर बिराजदार, राजाभाऊ माने, सागर अतनुरे, यतिराज होनमाने, नागेश पासकंटी, महेश देवकर, अंबादास पामू, ओंकार होमकर, विशाल धोत्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.